कमी मतदान झालेल्या गावांमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाच्या स्वीप पथकाद्वारे विविध उपक्रमांचे आयोजन, रॅली, पथनाट्याच्या माध्यमातून केले जात आहे गावागावात मतदान जागृती. दिनांक सात मे रोजी होत असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड तहसील व प्रांताधिकारी कार्यालयाच्या वतीने कमी मतदान झालेल्या कराड दक्षिण व उत्तरमधील गावांमध्ये मतदान जागृती अभियान पथकाच्या माध्यमातून विविध उपक्रमांद्वारे मतदान जागृती कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. स्वीप पथकाचे अधिकारी व कर्मचारी कमी मतदान झालेल्या गावांमध्ये जाऊन रॅली, पथनाट्य, प्रतिज्ञा, जनजागृती फेरी यांच्या माध्यमातून लोकांमध्ये मतदान जागृती करण्याचे काम करत आहेत. कराड दक्षिण व उत्तरमधील विविध गावांमध्ये मतदान जागृतीचे काम जोराने सुरू असून मतदारांचाही या उपक्रमांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. मतदान जागृती दरम्यान आम्ही मतदान करणारच असा निर्धार केल्याचे नागरिकांमधून, मतदारांमधून पाहायला मिळत आहे. याबरोबरच शाळा महाविद्यालयांमध्येही विद्यार्थ्यांच्या मार्फत मतदान जागृतीचे विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांमध्ये मतदान जागृती करावी व मतदानाचा हक्क बजावायला सांगावा असे आवाहन स्वीप पथकाच्या माध्यमातून करण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.